अशाच एका विषयावर बोलावं म्हणून आज विषय सापडला मित्रांनो. निवडणुकीच्याच वेळेस का बरं जाहिराती येतात, जागा पडतात आणि फक्त परीक्षा होतात, नियुक्त्या तर लांबच राहतात. मग या निवडणुकीच्याच वेळेस असं का बरं होतं? तर त्याच्या मागं एक कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो. ते कॅल्क्युलेशन म्हणजे असं, सपोज आत्ताच बघून घ्या ना तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये बघून घ्या तुम्ही, पोलीस भरती, तलाठी भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती अशा प्रकारे भरत्या सुरू होतात, जागा पडतात, परीक्षा फी गोळा केली जाते, परीक्षा होतात. याच्यात फायदा कोणाचा आहे माहिती आहे का? राजकीय नेत्यांचं हे सगळं षडयंत्र आहे. याचं कॅल्क्युलेशन म्हणजे ऐका मित्रांनो, की तलाठी भरतीला चार हजार सातशे जागा आणि फॉर्म येतात दहा लाख. एका फॉर्मची फी एका विद्यार्थ्याला हजार रुपये भरावे लागतात. मग हजार गुणिले दहा लाख करा, दहा कोटी रुपये होतात. आणि हेच पैसे आमदार विकत घेण्यासाठी व निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी हेच पैसे वापरले जातात. आणि याच्यामध्ये विद्यार्थीही खुश असतात, कारण जागा पडतात, परीक्षा होतात आणि राजकीय नेते मंडळीसुद्धा खुश असते, कारण त्यांना निवडणुकीला पैसा मिळतो. याच्यात एक गोष्ट निश्चितपणे प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे हे दोघंही खुश. तर मग प्रॉब्लेम काय? आता तुम्हीच विचार करा, प्रॉब्लेम काय या परीक्षांचा, प्रॉब्लेम काय? कमेंट करून सांगा. हां.